बऱ्याच जणांचं काय होतं, बेसनचे लाडू करायला गेले तर बेसनाचे लाडू बिघडतात किंवा बेसन कच्चं राहतं आणि रव्याचे लाडू जर करायचे म्हटले तर पाक हा परफेक्ट असा बनत नाही. तर आज मी जे तुम्हाला लाडू दाखवणार आहेत ना ते अगदी मऊसूत आणि दाणेदार असे होणार आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा जरी बनवलेत ना तरी परफेक्टच बनणार आहेत. तर साधी सिंपल रेसिपी आहे. तर हे लाडू करण्यासाठी आपण बेसन पिठाचा किंवा रव्याचा कशाचाही वापर करणार नाही आहोत. तर हे लाडू आपण करायचे आहेत ते मुगाच्या डाळीपासून. तर इथे मी एक कप इतकी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे मी ना कपचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्हाला हवं ना तर कोणतीही एखादी वाटी सेट करून घ्यायची आणि त्यानेच सगळं मेजरमेंट घ्यायचे. तर इथे मुगाची डाळ जी आहे ना बऱ्याच वेळा याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे काय ना आपल्याला ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तरी ते धुतल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येतच असेल की बरीचशी पावडर जी आहे ते निघून जाते, त्यामुळे हिला धुणं गरजेचं आहे. तर आता ही धुतलेली जी डाळ आहे ना ती आपल्याला वाळवून घ्यायची आहे. अगदी उन्हात वाळवायची गरज नाहीये. तर ही मी कपड्यावर पसरवून घेणार आहे आणि थोडीशी हलकी हलकी आपल्याला ही कपड्याने पुसून घ्यायची, जेणेकरून यातलं जे काही पाणी आहे ना ते लवकर वाळलं जाईल, म्हणजे डाळ जी आहे ना ती आपली कोरडी होऊन जाईल. तर इथे मी पसरवून घेते आणि हलकंसं पुसून घेते. तुम्हाला हवं ना तर तुम्ही ही फॅन खालीही वाळवून घेऊ शकता. मी काही हिला फॅन खाली ठेवणार नाहीये, तर हलकं हलकं असं टॉवेलने पुसून घेतलंय आणि ही थोडा वेळ मी अशीच पसरवून ठेवणार आहे. तर ही आपली डाळ जी आहे ते वाऱ्यावर वाळतीये, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर ज्या कपने आपण डाळ मोजून घेतलेली आहे ना त्याच कपने इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर ही एका भांड्यामध्ये काढून घेतेय आणि सेम कपने मी अर्धा कप इथे दूध घेणार आहे. तर दूध आपल्याला गरम करायचं आहे, त्यामुळे या कपमध्ये मी काढून घेतले. तर इथे वाटीचं मेजरमेंट घेणार असेल ना तर अर्धी वाटी घ्यायचं आहे. तर दूध आपल्याला या पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. दूध छान असं गरम झालं ना की यामध्ये एक चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यामध्ये आपण जी एक कप मिल्क पावडर काढलेली आहे ना ती घालून घ्यायची आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर इथे मी खवा करून घेतेय. लाडूसाठी आपल्याला खवा गरजेचा आहे, म्हणजे आपले जे लाडू आहेत ना ते छान तोंडात टाकताच विरघळणारे होणार आहेत. तर इथे तुम्हाला खवा वापरायचा नसेल ना तर काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगतेय. तर मीडियम गॅसवर छान हे मी एकजीव करून घेतले.
या लाडूला जी टेस्ट येणार आहे ना ती या खव्यामुळेच येणार आहे, तेव्हा आवर्जून घालायला काहीच हरकत नाहीये. या खव्यामुळेच हे लाडू खूप टेस्टी होणार आहेत. तर इथे बऱ्यापैकी खवा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही प्रोसेस जर किचकट वाटत असेल ना तर तुम्ही बाहेरून खवा देखील आणू शकता, किंवा तुम्हाला इथे खवा वापरायचा नसेल ना तर काय करायचं, सेम कपने एक कप इतकी तुम्हाला फ्रेश दुधाची जी साई असते ना ती घालून घ्यायची आहे. दूध वापरायचं नाहीये, दुधाची जी साई असते ना तीच वापरायची आहे. तर इथे खवा जो आहे तो आपला तयार झालेला आहे. आता थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ, म्हणजे पटकन तो थंड होईल. खवा तयार होईपर्यंत इथे आपली जी डाळ आहे ना ती देखील बऱ्यापैकी वाळलेली आहे. तर आपल्याला ही आता कढईमध्ये काढून घ्यायची, कारण की ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यामुळे इथे मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये ही डाळ आपल्याला मीडियम गॅसवर छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. डाळ भाजत असताना अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये, मोठ्या गॅसवर आपल्याला भाजायची नाहीये डाळ. मीडियम गॅसवर भाजली ना तर छान खमंगपणा येतो, नाहीतर ती करपून जाते मोठ्या गॅसवर भाजली की. तर इथे मी मीडियम गॅसवर छान गोल्डन कलर येईपर्यंत डाळ भाजून घेतलेली आहे. याचा वास असा मस्त खमंग असा सुटलेला आहे. तर आता ही आपण काढून घेऊया. गॅस बंद करून घेतलाय आणि पटकन थंड होण्यासाठी ही आपण कपड्यामध्ये काढून घेऊ. कढईमध्येच ठेवलं ना तर याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे इथे मी कपड्यावर काढून घेते आणि अशी पसरवून घेणार आहे, म्हणजे पटकन ती थंड होईल. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी थंड झालेली आहे. तर आता ही आपण वाटून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला ही मिक्सरमध्ये घालून घ्यायची आहे. दोन बॅचेसमध्ये इथे मी डाळ वाटून घेतेय आणि जितकी बारीक अशी वाटता येईल ना तितकी बारीक वाटून घ्यायची आहे. तर अगदी आपल्याला ही फाईन अशी पावडर स्वरूपात करायची आहे. थोडीफार दाणेदार राहिली तरी काही हरकत नाहीये, पण जितकी छान अशी वाटता येईल तितकी वाटून घ्यायची. तर इथे मी वाटून घेतल्याच्या नंतर काय करणार आहे, थोडीशी चाळून घेणार आहे, म्हणजे जे काही मोठे वगैरे डाळीचे कण राहिले असतील ना तर ते आपल्याला पुन्हा वाटता येतील. तर इथे बऱ्यापैकी राहिलेले आहेत, तर ते आपण पुन्हा मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि शिल्लक राहिलेली डाळसुद्धा याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला चाळायचं नसेल ना तर बऱ्यापैकी बारीक अशी डाळ वाटून घ्यायची. जितकी ती बारीक वाटता येईल ना तितकी बारीक वाटल्यामुळे काय होईल, आपले जे लाडू आहेत ना ते खूप छान असे मऊसूद दाणेदार तयार होतात, त्यामुळे बारीकच वाटून घ्यायची. तर इथे मला शंका होती त्यामुळे मी चाळून घेतली. तर इथे बऱ्यापैकी वा चाळून झाल्याच्या नंतर अगदी ही थोडीशी शिल्लक राहिलेली आहे, त्यामुळे ती मी पुन्हा त्यामध्येच घालून घेते, कारण थोडीशीच आहे, तिला पुन्हा वाटण्यात काही अर्थ नव्हता.
तर आता गॅसवर मी पॅन गरम करून घेतला आणि त्यामध्ये दोन चमचे इतकं तूप घालून घेतलं. तर तूप आपल्याला एकदम वापरायचं नाही आहे, जसं लागेल तसं दोन दोन चमचे तूप गरम करून घ्यायचे. तर इथे आता दोन चमचे तूप घातल्याच्या नंतर आपण छान तूप गरम झालं की यामध्ये आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे ना ती घालून घ्यायची आहे आणि मीडियम गॅस करून आपल्याला छान अशी ही खमंग भाजून घ्यायची आहे. तर आपण अगोदरच भाजलेली आहे त्यामुळे पुन्हा जास्त भाजायची नाही आहे, फक्त तुपामध्ये हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं की ही डाळ जेव्हा आपण यावेळेस भाजतो ना तर नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा, नाहीतर जी डाळ आहे ना ती कढईला चिटकून करपू शकते. त्यामुळे इथे मी नॉनस्टिक पॅनचाच वापर केला आहे. इथे तूप जे आहे ते बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे. तूप छान असं एकजीव झालं की आता यामध्ये आपण जो खवा तयार केला होता ना तो घालून घ्यायचा आहे. तर खवा देखील आपल्याला एकदम घालायचा नाहीये, थोडा थोडा करूनच आपल्याला घालायचा आहे. तर थोडंसं हातामध्ये असं कुस्करून यामध्ये घालून घेतेय. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इथे तुम्हाला खवा वापरायचा नसेल ना तर फ्रेश दुधाची साय जी असते ना ती एक कप यामध्ये घालून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचंय. अगोदर मी थोडंच खवा यामध्ये घालून घेतला आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलं. हे मिश्रण पूर्ण एकजीव झाल्याच्या नंतरच यामध्ये मी शिल्लक राहिलेला जो खवा आहे ना तो देखील घालून घेणार आहे. तर खवा घालत असताना आपल्याला तो देखील दोन बॅचेसमध्ये घालून घ्यायचा, म्हणजे पॅनला मिश्रण जे आहे ना ते चिटकून करपू नये यासाठी जसं लागेल तसंच हळूहळू मिश्रण घालत घालतच आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथे खवा घातल्याच्या नंतर मिश्रण बऱ्यापैकी जास्त झालं तर मला मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे मिश्रण मी दुसऱ्या पॅनमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण आपलं परफेक्ट असं एकजीव झालेलं आहे. तर इथे तुम्हाला ड्राय वाटत असेल पण परफेक्ट इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. असंच आपल्याला मिश्रण हवं आहे. तर आता यामध्ये मी दोन चमचे आणखी तूप घालून घेतेय आणि छान असं मिक्स करून घेतेय. इथे आपण थोडं थोडं तूप का घालत आहोत, कारण आपण इथे खवा जो आहे ना तो घरी तयार केलेला आहे आणि यामध्ये आपण दुधाची साय वगैरे वापरलेली नाहीये. तुम्ही जर बाहेरून खवा आणणार असाल ना किंवा दुधाची साय वापरणार असाल ना तर त्याला बऱ्याच वेळा तूप सुटतं, त्यामुळे जसं लागेल ना तसंच तूप यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी घरी तयार केलेला खवा वापरलेला आहे त्यामुळे याला जास्त तूप सुटलेलं नाहीये, त्यामुळे इथे जसं लागेल तसंच मी तूप वापरतीये. तर आता मिश्रण बऱ्यापैकी तयार झाले, गॅस बंद करून घेतलाय मी आणि आता यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतेय आणि आवडीनुसार ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मिश्रण जे आहे ते कोमट झाल्याच्या नंतर यामध्ये काय करायचं आहे आपल्याला सेम कपने एक कप पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि छान अशी एकजीव करून घ्यायची आहे.
एक कप पिठी साखर बरोबर आहे. तुम्हाला जर आणखी जास्त गोड किंवा यापेक्षा कमी गोड हवं असेल ना तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. छान एकजीव झालं की परफेक्ट इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आता आणखी यामध्ये आपल्याला काहीही घालायची गरज नाहीये. फक्त याला बाइंडिंगपणा येण्यासाठी काय करायचंय, आणखी दोन चमचे तूप मी इथे गरम करून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी हे दोन चमचे तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. इथे थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे तूप मी आणि ते यामध्ये घालून घेतलं. छान एकजीव करून घ्यायचंय आणि परफेक्ट असं एकजीव करून झालं की लगेच आपल्याला हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी साधी सिंपल आहे रेसिपी. तुम्ही पहिल्यांदा जरी हे लाडू करणार असाल ना तर अजिबात फसणार नाही किंवा बिघडणार नाही. बऱ्याच वेळा रव्याचे लाडूचा पाक बिघडतो. पाक बिघडल्यामुळे लाडवांना बुरशी चढते किंवा लाडू जे आहेत ते कडक होतात आणि बेसनाचे लाडूंचं तर सांगायलाच नको. बेसनाचे लाडू टाळूला चिटकतात आणि लाडू बनत नाहीत परफेक्ट. तर या पद्धतीने जर तुम्ही मुगाच्या डाळीचे लाडू केलेत ना तर पहिल्याच वेळेत तुम्ही परफेक्ट असे लाडू कराल. स्टेप बाय स्टेप रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवलेला तर तुमचे लाडू देखील परफेक्ट असे गोल गरगरीत तयार होणार आहेत. तर हे लाडू तुम्ही जर कोणाला खायला दिले ना तर कोणाला कळणार देखील नाही की हे लाडू कशाचे बनवलेले आहेत. हेल्दी सोबत टेस्टीही आहेत. पहिल्याच प्रयत्नात तुमचे देखील लाडू असे गोल गरगरीत तयार होतील. तर यामध्ये आपण जो खवा वापरलेला आहे ना त्यानेच याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. त्यामुळे खवा जर असेल ना तर आवर्जून यामध्ये वापरा. जर खवा नसेल ना तर दुधाची साय देखील आवर्जून वापरा. जर बाय चान्स तुम्हाला वाटत असेल की लाडू वळत नाहीये, मिश्रण खूप ड्राय झाले, तर थोडंसं जसं लागेल तसंच चमचा चमचाभर तूप गरम करून यामध्ये घालायचे आणि छान असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर परफेक्ट बनतात, अजिबात काही वेळ लागत नाही फारसा. तर इथे गप्पा मारता मारता सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवतीये. खूप सुंदर अगदी मौसूत आणि दाणेदार इथे आपला लाडू तयार झालेला आहे. स्टेप बाय स्टेप मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला हाईप करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.